मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत कुरकुरीत डाळ वडे. हे खूप छान लागतात ओल्या नारळ चटणीबरोबर, शेजवान चटणीबरोबर किंवा टोमॅटो सॉसबरोबर. एकदा नक्की करून पहा.
नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर आज आपण एक नवीन नाश्ता पाहणार आहोत चना डाळीपासून. ते तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
दोन ते तीन लसूण घेतलेले आहेत, लसूण पाकळ्या आणि पाव इंच आलं आणि दोन हिरव्या मिरच्या. आता हे मिक्सरला लावून घेऊया. एक चमचा हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता हे नाश्ता करायच्या आधी दोन तास आधी चणा डाळ भिजत घातली होती. हे आता जाडसर आपल्याला पाणी जरासंच फक्त घालायचं आहे आणि मिक्सरला लावून घ्यायचं आहे. जास्त पाणी घालायचं नाही आहे, एक चमचा फक्त. आणि मध्ये मध्ये अख्खी चणा डाळ राहिली तरी चालेल. आता हे आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व चणा डाळ मी मिक्सरला लावून घेणार आहे. पाणी जास्त घालायचं नाही आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी चणा डाळ मिक्सरला लावून झालेली आहे. आता एक कांदा इथे घ्यायचा आहे. कांदा एकदम आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे आणि हा कांदा त्या मिश्रणामध्ये ॲड करायचा आहे. आत्ता ह्यामध्ये जे आपण मिक्सरला लावलेलं आहे हिरवी मिरची, आलं आणि लसूण याचं वाटण घालूया. दोन चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे, पाव चमचा हळद, धने जिरे पावडर अर्धा अर्धा चमचा, होममेड मसाला, लाल मिरची पावडर एक एक चमचा, चवीनुसार मीठ. आता पाणी न घालता हे मिश्रण व्यवस्थित तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूया. गॅसवर लो टू मीडियम फ्लेमवर कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. मीडियमपेक्षा गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे, म्हणजे आतून बाहेरून चांगले भाजले जातील. आणि तुम्हाला हव्या त्या आकाराचे गोळे तयार करून घेऊ शकता. शक्यतो छोटे करायचे म्हणजे चांगले छान भाजतात आतून बाहेरून आणि कुरकुरीत पण होतात. दोन ते तीन मिनटं असेच ठेवून द्यायचे, त्यानंतर आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आता तळून झालेले आहेत, आता आपण हे काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व डाळवडे मी करून घेते.
तुम्ही पाहू शकता खूप छान असे दिसत आहेत आणि कुरकुरीत पण झालेले आहेत. तर इथे ओल्या नारळाची चटणी तयार करून घेऊया. एक कप ओल्या नारळाचं चव आणि दोन हिरव्या मिरच्या, दोन लसूण, फुटाण्याची डाळ एक चमचा, कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि जरासं पाणी घालून मिक्सरला लावून घेऊया. आता ह्यावर आपल्याला एक फोडणी द्यायची आहे. एक चमचा तेलामध्ये पाव चमचा राई, सात ते आठ कढीपत्त्याची पानं आणि एक सुकी मिरची हे आता यावर ओतूया. म्हणजे मस्त अशी फोडणीची चटणी तयार झाली आपली. ह्याबरोबर खूपच छान लागतात. शेजवान चटणी बरोबर खूपच मस्त लागतात. याचं सर्व साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही चेक करू शकता. आणि ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.